तुका म्हणे माझी भाक आणि जन्म नाही रे अनेक, याची देही याची डोळा पाहिन मुक्तीचा सोहळा. आणि तो सुख सोहळा आज तुम्ही सर्व लोक वारीच्या माध्यमातून भोगत आहात. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी एक अभंग सांगितलाय. अशी कशी गफलत झाली गाड्यांनो, वारीने दुनिया गेली. एका गावामध्ये अशी एक तळ, त्या तळ्यामध्ये एक मासा खेळ, त्या माशाचं नाव काय सांगा गाड्यांनो, वाऱ्याने दुनिया गेली.
ही जगाच्या उद्धाराची वारी आहे. काय? हा जगाचा उद्धार या कलियुगामध्ये होणार आणि तो कसा होणार आहे तेही तुम्हाला सांगतो.
म्हणे माझी भाक आणि जन्म नाही रे अनेक, याची देही याची डोळा पाहिन मुक्तीचा सोहळा. आणि तो सुख सोहळा आज तुम्ही सर्व लोक वारीच्या माध्यमातून भोगत आहात. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 2025 आज पिराची कुरवली या ठिकाणी मुक्कामी आहे. आणि या मुक्कामी असताना काही जुन्या दिंड्या आहेत. या दिंड्यामध्ये बऱ्याचशा वारकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते आणि महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. तर अशा जुन्या दिंडीमध्ये जाणते आणि शास्त्र आणि अध्यात्म जाणणारी सुद्धा लोक आहेत, आपण पाहतोय. तर तुकाराम महाराजांनी आपल्याला काही प्रश्न विचारलेत, अभंगाच्या माध्यमातून विचारलेत.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी एक अभंग सांगितलाय. अशी कशी गफलत झाली गाड्यांनो, वारीने दुनिया गेली. एका गावामध्ये अशी एक तळ, त्या तळ्यामध्ये एक मासा खेळ, त्या माशाचं नाव काय सांगा गाड्यांनो, वाऱ्याने दुनिया गेली. अशी कशी गफलत झाली गाड्यांनो, वाऱ्याने दुनिया गेली. एका गावामध्ये अशी एक नाव, त्या नावेत 10-5 गाव, त्या गावांचं नाव काय सांगा गाड्यांनो, वाऱ्याने दुनिया गेली. अशी कशी गफलत झाली गाड्यांनो, वाऱ्याने दुनिया गेली. एका गावामध्ये अशी एक बोर, त्या बोरीखाली 36 पोर, त्या पोरांचं नाव काय सांगा गाड्यांनो, वाऱ्याने दुनिया गेली. अशी कशी गफलत झाली गाड्यांनो, वाऱ्याने दुनिया गेली. तुका म्हणे वारा आत बाहेर, याचा शोध तुम्ही करार आणि चुकवा 84चा फेरार. हे तुकाराम महाराजांनी या अभंगाच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांना विचारलेले प्रश्न आहेत आणि जे प्रश्न हे सोडवतील त्याची वारी पूर्ण होईल असं तुकाराम महाराजांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे. तुका म्हणे माझी भाक आणि जन्म नाही रे अनेक, याची देही याची डोळा, पाहिन मुक्तीचा सोहळा. आणि तो सुख सोहळा आज तुम्ही सर्व लोक वारीच्या माध्यमातून भोगत आहात. माऊली, काय सांगाल याबद्दल?
ही जी परिस्थिती आहे, तुकोबारायांनी जे सांगितलेलं आहे काय, ही वारी आणि हे दैवत आणि हे प्रकार काय, कलियुगामध्ये उद्धार. कधी उद्धार? कलियुगामध्ये उद्धार. हा कसा उद्धार? तर तुकोबारायानं या भक्तीचा मार्ग संपूर्ण जगाला दाखवलेला आहे. आज एवढाही जरी समाज म्हणा आज चाललेला असेल, पण चाललंय कोण? फक्त तुकोबा, ज्ञानोबा. ज्ञानोबा आणि तुकोबाशिवाय कोणी म्हणतंय का दुसरं काय? नाही. मग त्यांनी जो विषय रचलेला आहे आणि तुकोबानी विचारपूर्वक तो मार्ग सांगितलेला.
तुकोबा महाराजांनी आपल्याला सांगितले पंढरीची वारी करा.
मग पंढरीची जी वारी आहे ही नुसती पंढरीची वारी करून भागत नाही, ही जगाच्या उद्धाराची वारी आहे. काय? हा जगाचा उद्धार या कलियुगामध्ये होणार आणि तो कसा होणार आहे तेही तुम्हाला सांगतो. कलियुगामध्ये.